नमस्कार मंडळी, आपण कांबरे मावळ या बैलगाडा शर्यत घाटावर जवन नंबर एक येथील अ, काय बैलाचं नाव मोरा या गावठी बैलाची आज आपण थोडक्यात बाईट घेणार आहोत.
मोरा बैल.
तरी चला बोलूया आपण मोरा या बैलाच्या मालकाशी.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार शेठ,
हा नमस्कार.
नमस्कार,
अ, नाव सांगा तुमचं.
मी संदीप ज्ञानेश्वर शिंदे, जवन नंबर एक, मावळ तालुका.
हां, अच्छा दादा, तुमचं नाव काय?
ज्ञानेश्वर किसन जांभूळकर, गाव चिखली, जाधववाडी, टाळगाव.
अच्छा अच्छा, आज तुम्ही ह्या बैलाबरोबर कसं काय?
आज आमचे हे सावडे
हां,
यांच्या संघ आपली इथं आज जुगलबंदी आहे.
जुगलबंदी आहे का?
हा हो, जुगलबंदी.
कोणता बैल आणलाय तुम्ही?
मी माझा हा पिल्या म्हणून घरच्या गाईचा गोरा आहे.
अच्छा, हा घरच्या गायचा हा गोरा
घरच्या गाईचा गोरा आहे, चार बैलात कमी होतो म्हणून मी आज इकडं आलोय.
इकडे आला.
हो.
अच्छा, आज ह्या बैलाबरोबर तुमची पळाली का पळायची?
हा, नाही, प- आता झोपायची आम्हाला.
तर झोपायची.
हो, झोपायची.
हा, ठीक आहे दादा. हा, बोला दादा, अं, बैलाचं नाव नाव सांगा.
ह्या बैलाचं नाव मोरा बैल आहे.
मोरा.
आत्तापर्यंत अनेक वासरं वगैरे त्याने घडवली, बैल पर सोबत पण पळाला, पण फेऱ्या पेर कर वाचून हा बैल अंधारात आहे. त्यामुळं आम्हाला चांगल्या बैलाचा पेरा भेटला कुणाकडून तर बारी शंभर टक्के तो पहिल्यात लावणार. त्याची जिद्द आहे की ज्या दिवशी त्याला कोण नावं ठेवीन वगैरे काय, त्या दिवशी तो त्याच्या जिद्दीवरती गाडी लावतो म्हणजे लावतोच तो. पण पेऱ्या वाचून राहिलंय आमचं, अंधारात आहे बैल.
दादा, बैलाचं वय काय आहे दादा?
बैलाचं वय आत्ता साधारणतः सात साडेसात वर्षाचा बैल आहे.
सात साडेसात वर्षाचा.
हा हा गावरान खिलारीमध्ये मोडतो बैल.
कुठल्या जातीमध्ये मोडतो हा बैल? अच्छा, हां, तर अं, आता पण कुठल्या कुठल्या बैलाबरोबर पळाला बैल आपला?
आत्तापर्यंत म्हणजे अनेक बैलांबरोबर बैल पळालाय, पण बैलांची नावं नाही सांगता येणार एवढे बैलांबरोबर पळालाय. वासरांना त्याने त्याच्या गळ्यात घेऊन आरामशीर बैल पळतो.
अच्छा, हा बैल अं, खरेदी कुठली आहे दादा?
हा, आपल्या घरच्या गाईचा खोंड्या.
घरच्या गायचा आहे का?
हा,
अं, आतापर्यंत ह्याचा एखादा गुलाल आहे का?
गुलाल वगैरे भरपूर आहे. तुम्ही चार बैलात जरी टाकला, मागे टाका नाही तर पुढे टाका, चार बैलात पण पळतोय, पट्ट्यात टाकला तरी पट्ट्यात पळतोय, सेकंदाला पळतोय, बिनजोडला पब्लिक आणि आतून सर्व गोष्टीत पळतोय तो.
बिनजोडला पळतो का?
पण आपलं कसं पैसे आणि अंधारा वाचून बैल अंधारात आहे.
अच्छा,
आपली घरची परिस्थिती व्यवस्थित नसल्यामुळे बैल थोडासा अंधारात आहे.
आ आजचं नियोजन कसं आहे तुमचं?
आजचं नियोजन आमचे मित्र हे जांभूळकर मामा आणि त्यांचे सहकारी गौरव दाभाडे त्यांच्या नियोजनातून आज हे नियोजन लावलेलं आहे इथं सेकंदाच्या घाटावरती.
हां हां, अच्छा, आ, हा बैल ॲक्च्युली कुठल्या जातीमध्ये येतो? बेरड का गावठी?
बेरडमध्ये येतोय, मिक्स.
मिक्स
बेरडमध्ये येतो, मिक्स आहे ना?
हा, मिक्समध्ये.
mix mix mix.
हा,
अच्छा, अं, तुमच्या ह्या बैलाचं अजून दुसरं बैल आहे का घरी?
अ, घरी दुसरा एक अ, वासरू तयार केलेलं आहे आपण.
ह्याच्या ह्याच्यानंतर
ह्याचंच ह्याचंच ब्रिडिंगचं तयार केलेलं आहे घरच्या गाईचं.
अच्छा.
हा आपल्या घरच्याच गाईचा आहे हा.
हा पण घरच्या गायचा.
घरच्या गाईचाच आहे.
अं, तुम्हाला म्हणजे पूर्ण अशी खात्री आहे की चांगला जर पेहरा भेटला तर आपला बैल उजेडात येणार म्हणजे येणार.
हां. उजेडात येणार, शंभर टक्के येणार उजेडात पहिल्यात.
अच्छा
आणि त्याला मा- मारायला लागत नाही, काय नाही. जेवढं शांत झोपीन तेवढं शांत. त्याचं त्याला काहीच करायला लागत नाही.
अच्छा. दादा, तुमच्या आजच्या या प्रवासाला मोरा आणि अ, तुम्हाला अ, या प्रवासाला हार्दिक शुभेच्छा.
पिल्या.
मावळ माती यूट्यूब.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.